आलं, विजयाचा गुलाल उधळला, आता हाच गुलाल घेऊन आपल्या गावी जा असं आवाहन जरांगे पाटलांनी केलेलं आहे. जरांगे पाटील यांना आता हॉस्पिटलला नेलं जात आहे. त्यांच्या त्यांच्यावर उपचार केले जातील. पाच दिवसांचं उपोषण आणि त्यामुळे अशक्तपणा त्यांना आलेला आहे. तर त्यांच्यावर आता रुग्णालयामध्ये उपचार केले जातील. तुम्ही गावी जा, मी तिथे येतो, तिथेही गुलाल उधळू असं जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. समाजासाठी, आज मराठा समाजासाठी जरांगे पाटील हे हिरो ठरले. तर इथे दृश्य आपण पाहतो की जरांगे पाटील यांना आता रुग्णालयामध्ये नेलं जात आहे. पाच दिवसांच्या उपोषणानंतर त्यांची प्रकृती खालावली आहे, त्यामुळे त्यांच्यावर काही उपचार केले जातील. त्यानंतर बरे झाल्यानंतर जरांगे पाटील अंतरवाली सराटीमध्ये सुद्धा जातील. संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आता आरक्षणाखाली आलेला आहे, त्यामुळे मराठा बांधवांना आता आरक्षणाचा लाभ मिळाला असं जरांगे यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर इथे आलेल्या मराठा बांधवांना त्यांनी आता आपल्या गावी परत जा असं आवाहन देखील केलेलं आहे. आज रात्री नऊ पर्यंत संपूर्ण मुंबई आम्ही खाली करू असं जरांगे यांनी म्हटलेलं आहे.
जरांगे पाटील हे आता या अँब्युलन्सच्या माध्यमातून रुग्णालयात जाणार आहेत आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार होणार आहेत. त्या दरम्यानची आपण ही या क्षणाची लाईव्ह दृश्य पाहतोय. मात्र संपूर्ण
तर आझाद मैदानावरची ही दृश्य आहेत की जिथे आता ही अँब्युलन्स आणण्यात आली आणि जरांगे पाटलांना आता रुग्णालयामध्ये नेलं जात आहे. तर मोठी गर्दी मराठा बांधवांनी त्यांना पाहण्यासाठी या ठिकाणी केली आहे, कारण मराठा बांधवांसाठी आता जरांगे पाटील हे एक हिरो झाले. त्यांच्या कित्येक वर्षांपासूनच्या मागण्या सरकारनं मान्य केलेल्या आहेत. जे आतापर्यंत कोणी करू शकलं नाही ते जरांगे पाटील नावाच्या एका योद्ध्यानं करून दाखवलंय.
संघर्ष योद्धा म्हणून एक ओळख जरांगे पाटील यांची निर्माण झालेली होती आणि आज अखेर या संघर्षाला यश आलंय. या ठिकाणी जरांगे पाटील आता अँब्युलन्सच्या माध्यमातून रुग्णालयात दाखल होणार आहेत. मात्र हा संपूर्ण आझाद मैदानाचा परिसर पाटील पाटील या घोषणांनी निनादून गेला असल्याचं आपण पाहतोय. हा संपूर्ण समाज या मागण्यांसाठी मुंबईमध्ये आलेला होता, एकवटलेला होता आणि हे एकीचं बळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. या एकीनेच आज मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलेलं आहे. सर्वात मोठ्या मागण्या या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत.
राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा बांधव या ठिकाणी आला होता जरांगेंना आपला पाठिंबा दर्शवण्यासाठी आणि अखेर आज विजयाचा गुलाल उधळतच हा मराठा बांधव आपल्या गावी परतणार आहे.
पाचव्या दिवशी जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण सोडलं आणि आझाद मैदानामध्ये या ठिकाणी मराठ्यांनी विजयाचा गुलाल उधळलाय. जरांगे पाटील यांना आता रुग्णालयामध्ये नेलं जात आहे. मराठा बांधवांच्या उत्साहाला या ठिकाणी अक्षरशः उधाण आलंय. यानंतर आपल्या गाड्यांनी किंवा रेल्वेनं हे सगळे मराठा बांधव आपापल्या गावी परततील.
जरांगे पाटील हे आता रुग्णालयाच्या दिशेने निघालेत, मात्र आपापल्या गावी विजयाचा गुलाल घेऊन अगदी शांततेत जा हे आवाहन करून यानंतर आता जरांगे पाटील रुग्णालयामध्ये दाखल होणार आहेत. त्या ठिकाणी त्यांच्यावर वैद्यकीय उपचार होतील. पाच दिवसांपासून जरांगे पाटील यांचं हे उपोषण सुरू होतं, मात्र जी आर स्वीकारल्यानंतर आज जरांगेंनी आपलं उपोषण सोडलं आणि त्यानंतर.
तर जे भगवा उपरणं या ठिकाणी फिरवत या ठिकाणी पाटील पाटीलचा जल्लोष करण्यात आला होता. अखेर या सगळ्याला यश आलंय. संपूर्ण मराठा समाजानं त्यांना या ठिकाणी पाठिंबा दिला.